नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. आज एक आपला छान असा ब्लॉग आहे. आज आमच्या आईची व तात्यांची लग्नाची एनिवर्सरी आहे, तर त्यानिमित्ताचा ब्लॉग आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुला बी हिला का बाबा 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 चली केली.
दोरा तर लय लागतो, ह्यो का आला ह्यो.
नको बा, हाताला लागलं समजा सामान डोळ्यासमोर.
तो कसा दोरा ओढतो या. अरे आजीच्या साड्या गुंडाळत्याल.
गुडवल्या म्हणलं, साड्या गुडवल्या, गाड्या गुडवल्या, समजा होऊन दे. आणू ग, आणू ग.
बाय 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 बाय.
कसं झालं सांगा हो मासे.
छान झाले, छान. हम्म.
मस्त फ्राय.
मामा आलाय रे. अरे कोण आले इकडे बघा. तिकडे मम्मी काय करतोया?
आपलं गाबाळ दिसतंय. बाय.
माऊली म्हणे बाबा.
काय?
गिरायक पाठवल्या तिकडे, आम्ही जेवतोय म्हणून.
दोन मागून एक पुढून पका बी गावलो मधी काय?
या लाया टाक गई, लाया बघतोय खाली पांढरं दिसतंय ती वळतंय. अयो, अयो. चढून उभं राहतंय तो. काय?
कसं झालंय सांगा. झालेत का रे चांगले? हम्म? ए आता त्या जानवला त्यांना बोलवा ना, त्या राहिल्या.
त्या नाही तिथं.
मग कुठे गेल्या त्या?
हो इकडे बघ.
ऍक्शन.
तितडांग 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 तितडांग.
काय म्हणायचं आता?
सानू, त्याला नंतर नाही द्या. घे बाई कार्तिक
अरे झालं की काय आता झालं.
करा.
पेढा आण ना पेढा. पुष्पराज बोलता हूं मैं. खाली केक भराव चिल.
तू कशाला खाल्ला? एक एक टाक. हा.
उरका लवकर, दारा झाल्या सगळ्यांच्या.
उरका उरका उरका, चला.
तो का गडी लागला तापला.
हा. Happy birthday to you, happy birthday to you.
चला की कुठं लावला तो?
त्यांनी कापला.
माऊलीलाच लावला.
त्याला चांगलं निघते त्याच.
चार रे दाद्या.
हा.
बघा
फोटो घ्या.
ढिल्ला झालाय ना थोडा दे बाबा.
हं. अरे हा. Happy birthday.
पोरींनो, चला सगळ्यांनी, सगळ्यांना.
हे नको चारू.